जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. पंचशील प्रतिष्ठान नांदेडद्वारा महिलांच्या वतीने आयोजित ऐतिहासिक तिसरा सामुदायिक बौद्ध विवाह मेळावा नांदेडच्या चांदोजी पावडे मंगल कार्यालयात काल रविवारी 25 मे रोजी एकूण 30 दारकदारिकांचा मंगल परिणय हजारो जनसमुदायांच्या साक्षीने पार पडला. मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या मेळास ज्येष्ठ आंबेडकरी नेते सुरेशदादा गायकवाड, कार्यकारी अभियंता अशोक येरेकर, बसपाचे मराठवाडा प्रभारी मनीष कावळे, प्रफुल्लदादा सावंत, सुरेश हाटकर, भारतीय बौद्ध महासभेचे गणपत गायकवाड, सल्लागार डॉक्टर करुणा जमदाडे, बसपाचे जिल्हाध्यक्ष साहेबराव डाकोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी बौद्ध महासभेच्या वतीने नवदाम्पत्यांना बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ भेट देण्यात आले. हा ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा यशस्वी करण्यात मेळाव्याच्या अध्यक्षा सुनीता कानिंदे, उपाध्यक्षा रमाताई पाटील, उपाध्यक्षा कुसुम धोटे, कार्याध्यक्षा पुष्पा भरणे, सचिव निर्मला नरवाडे, सहसचिव दिशाताई नांगरे, कोषाध्यक्ष सुनीता वासाटे, सहकोषाध्यक्ष वैशाली सोनसडे यांनी परिश्रम घेतले. प्रारंभी भदंत पय्याबोधी थेरो व भिक्खू संघाच्या वतीने उपस्थित जणांना त्रिशरण पंचशील देण्यात आले, तर भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने हा मंगल परिणय विधी पार पाडण्यात आला.
तथा आजचा सामूहिक विवाह एक बौद्ध धर्माचा 30 जोडप्याचा येथे झालेला आहे. मी त्या जोडप्याचं अभिनंदन करतो आणि आयोजक जे आहेत आमचे मित्र इंजिनियर भारत कानिंदे साहेब, त्यांच्या मिसेस सुजाता कानिंदेताई, सुनीता कानिंदेताई आणि त्यांची सर्व टीम ही जी व्यवस्था केली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. कारण या जोडप्यांनी समाजामध्ये पुढे जाऊन त्यांचा वेळ, पैसा, श्रम वाचले आणि जी स्वतःची प्रगती आणि समाजाची प्रगती पाहिली पाहिजे एवढं मी या वेळी शुभेच्छा देताना त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
सामाजिक चळवळीसाठी सामूहिक विवाहाची आवश्यकता आहे, याबद्दल काय सांगा?
ही फार मोठी आवश्यकता आहे. आम्ही मराठा सेवा संघाच्या माध्यमातून हजारो लग्ने सामूहिक विवाह मेळावे लागली, पण आता आजच्या घडीला ती मुवमेंट थोडी सगळ्या समाजामध्ये कमी झालेली दिसते. पण आजच्या काळाची गरज आहे सामूहिक विवाह मेळावा करणं. सगळ्या समाजानं, सगळ्या समाजातल्या पुढाकार घेणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी ही चळवळ वाढवली पाहिजे आणि समाजाच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी, समाजाचा, देशाचा वेळ, पैसा आणि कुशलता ही सगळी वाचवण्यासाठी ही चळवळ चालू ठेवली पाहिजे. सगळ्या समाजानेही त्याला प्रतिसाद दिला पाहिजे. विशेषतः मुलाच्या वडिलांनी हा प्रतिसाद अत्यंत देणे गरजेचं आहे. मला वाटते तेही देतील आणि समाजाला चालना मिळेल असे वाटते.
जय भीम सर्वांना. पंचशील प्रतिष्ठानच्या वतीने होणारा हा तिसरा मेळावा, या मेळाव्याची मी सौ सुनीता भरतकुमार कानिंदे अध्यक्ष आहे. हा मेळावा संपन्न होत असताना आम्ही सोशल मीडियाद्वारे वेगवेगळ्या स्तरातील, वेगवेगळ्या समाजातील लोकांना आवाहन केले होते की तुम्ही आपल्या पाल्यांची विवाह नोंदणी आमच्या विवाह मंडळात करा आणि त्यातून जो काही पैसा वाचेल त्याचे तुम्ही तुमच्या पाल्यांच्या शिक्षणासाठी आणि इतर कामासाठी खर्च करा. या आमच्या हाकेला मान देऊन सर्व स्तरातील, सर्व समाजातील लोकांनी आमच्या विवाहात जास्तीत जास्त संख्येने नोंद केली आणि त्यांच्या पाल्यांचे विवाह आमच्या याच्यात विवाह मंडळात त्यांची नोंद झालेली आहे. समाजातील सर्व स्तरातील लोकांतील आम्हाला त्यांच्या घरी गेल्यावर आर्थिक मदत केली, त्यामुळे हा एवढा मोठा कार्यक्रम आम्ही करू शकलो. या विवाह मेळाव्यात 30 जोडवे विवाह होत आहेत 30 जोडप्याचे. गेल्या वर्षी 2024ला 27 जोडपे विवाहबद्ध झाली आणि याच्यात 19 जोडपे विवाहबद्ध झालेली आहेत. या सर्व विवाह वैवाहिक जीवन या सगळ्यांचं सुखी जावं अशी मी सर्वांची अपेक्षा करते आणि सर्वांना धन्यवाद देते. जय भीम.
मी इंजिनियर भरतकुमार कानिंदे. आज हा महिलाच्या वतीनं होणारा हा तिसरा विवाह मेळावा आहे. यामध्ये भरपूर असा प्रतिसाद भेटलेला आहे. आज 30 जोडपे इथे विवाहबद्ध झालेले आहेत आणि महिलाच्या वतीनं खूप असे परिश्रम घेतलेले आहेत आणि जनतेने सुद्धा याच्यामध्ये हिरिरीनं भाग घेऊन जनतेने सुद्धा फार मोठा त्यांना सहकार्य केलेलं आहे आणि त्या सगळ्या जनतेच्या आणि या महिलाच्या कष्टामधूनच हा मेळावा उभा झालेला आहे. आणि सर्व जनतेचे आणि सर्व या महिला मंडळाचे मी आभार मानतो. तमाम आंबेडकरी नवयुवकांना मी विनंती करतो की त्यांनी अशा प्रकारचे विवाह मेळावे घडवून आणावेत. या निमित्तानं सर्वांचं एक संघटन होईल आणि जो आपला अनाठाई खर्च होणार आहे तो अनाठाई खर्च टळेल आणि समाजामध्ये एक एकोपा निर्माण होईल.
गाडेकर, मी अंबड न्यायालयात काम करते. मी अंबड, जिल्हा जालना येथून आलेली आहे. आज दिनांक 25 मे 2025 रोजी बौद्ध विवाह मेळावा हा जो संपन्न झालेला आहे, तर या मेळाव्याला उपस्थित राहून मला मनस्वी खूप आनंद झाला. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्व जनतेला असं आवाहन करते की असे जे विवाह आपण घडवून आणतो ती खरोखर खूप पुण्याची आणि खूप चांगली आनंददायी बाब आहे. आपण फक्त आज म्हणजे आज आपण पाहतो विद्यमान न्यायालयात फॅमिली कोर्टामध्ये खूप पेंडन्सी आहे, तर या निमित्ताने मी आपणाला एवढंच आवाहन करू इच्छिते की या विवाह मेळाव्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने नोंदणी करून आपण हे विवाह आयोजित केले पाहिजे. आणि मी या महिला मंडळाचं, संयोजन समितीचं या निमित्ताने खूप खूप अभिनंदन करते. त्यांनी या विवाह मेळाव्यासाठी खूप परिश्रम घेतले आणि हा मेळावा, विवाह मेळावा व्यवस्थितरित्या पार पाडला, याबद्दल त्यांचं मनस्वी अभिनंदन.
सर्वांना नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. आज या ठिकाणी चांदोजी मंगल कार्यालयामध्ये जो बौद्ध विवाह मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे, हा अतिभव्य मेळावा होता. मी पाहिलं, या मेळाव्यामध्ये जवळपास 30 जोडप्यांचे आज मंगल परिणय झालेले आहे. आपल्याला माहीत आहे की आजचं जे युग आहे ते फार खर्चिक असं युग आहे आणि या युगामध्ये असे मंगल परिणय सोहळे करणं हे काळाची नितांत गरज आहे. आज 30 जोडप्यांचं या ठिकाणी मंगल परिणय झाल्यामुळे शासनाचा, देशाचा आणि सर्व समाजाचा अमूल्य वेळ या ठिकाणी बचत झालेला आहे, पैसा बचत झालेला आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये बचत झालेली आहे. आणि भारताला महासत्ता व्हायचं असेल तर अशा प्रकारचे महामेळावे या ठिकाणी नेहमी नियम सातत्यानं आयोजित करणं हे फार महत्त्वाचं काम आहे. या ठिकाणी मी आज छत्रपती संभाजीनगरहून या ठिकाणी आलो. मी आज सपत्नीक आलेलो आहे. या मेळाव्यासाठी हजर राहून आमच्यातर्फे या मेळाव्याला जेवढं काही सहकार्य करण्याची आवश्यकता होती तेवढी आम्ही सहकार्य केलेलं आहे आणि इथून पुढंसुद्धा या भव्य अशा विशाल मेळाव्याला दरवर्षी सहकार्य करणार आहोत.